मी पहिल्यांदाच पाहिलं की मुंबईसारख्या शहरामध्ये दादरमध्ये असं वन आहार महोत्सव भरवला Swatantryaveer Savarkar राष्ट्रीय स्मारकाने. रणजित सावरकर यांची कल्पना, मंजिरीताई मराठे यांनी एकत्र येऊन सारस्वत बँकेने स्पॉन्सरशिप दिली त्यांना आणि अतिशय सुंदर, म्हणजे असं झालंच पाहिजे, प्रत्येक मुंबईच्या विभागामध्ये असे कार्यक्रम झाले पाहिजेत. लोकांना कळलं पाहिजे आदिवासी जीवन काय असते, ते कसे राहतात, आपण कसे राहतो, तर त्यांना मदत होईल तशी. ग्रामीण भागातून म्हणजे डोंगराळ प्रदेशात ते लोक राहतात, तिथली संस्कृती, तिथली वाद्य, त्यांची संपूर्ण जी मेहनत असते ती सर्व कंदमुळं गोळा करणं आणि त्या भाज्या बनवणं, भाकरी, खूप छान छान पदार्थ मी आज इकडे खाऊन पाहिले, अतिशय आवडले. खूप छान, म्हणजे कोणाच्या पटकन मनात पण येणार नाही की असा काहीतरी महोत्सव आपल्या दादर शिवाजी पार्कमध्ये होईल. अतिशय छान आणि असेच दरवर्षी महोत्सव झाले पाहिजेत असं मला वाटतं.